नमस्कार, मी सौ अनघा मकरंद करमरकर. मी पालगड येथे राहते आणि इथे माझं Amey cashew and food processing unit आहे. इथे मी दर वर्षाला साधारण 30 ते 40 टन बी काजू प्रोसेस करते. दिवसाला आमच्याकडे साधारण 300 ते 400 किलो काजू बी प्रोसेस होते आणि याकरता मला डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठांतर्गत जे तंत्र आणि अभियांत्रिकी महाविद्यालयाने जे विकसित केलेलं रॉ काजूसाठी जे ग्रेडिंगचं मशीन आहे, हे मशीन उपयोगी ठरलं. हे आमच्या फॅक्टरीत आम्ही वापरलं आणि त्याचा आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला. एकतर हे सिंगल फेजवर चालणारं मशीन आहे. तासाला 200 किलो आपल्याला त्याची प्रतवारी, 200 किलो काजूची प्रतवारी मिळते आपल्याला. आणि त्याचा फायदा असा होतो की आपल्याला पुढे जेव्हा काजू प्रोसेस करतो पण फोडून येतो काजू, त्या फोडून येताना आपल्याला काजूचे तुकडा आणि पाकळीचं जे प्रमाण आहे हे प्रमाण ही प्रतवारी झाल्यामुळे कमी येतं आणि हा आपल्याला एक चांगला त्याचा उपयोग होतो. आणि सिंगल फेजवर चालणारं असल्यामुळे कुणी लेडीजसुद्धा हे ऑपरेट करू शकतं. इथे आपण बघू शकतो की ही जी रॉ मटेरियल, हे जे रॉ काजू इथे टाकलेले आहेत, याचं 3 प्रतवारी होते 3 ग्रेडमध्ये. ही जी पहिली चाळणी आहे याच्यात तुमची मोठी बी होते, या 2 नंबरच्या चाळणीत त्याच्यापेक्षा लहान साईज आणि 3 नंबरची जी चाळणी आहे त्याच्यात त्याच्यापेक्षा लहान साईजची बी ग्रेड करून मिळते. इथे आपण बघू शकतो मगाशी सांगितल्याप्रमाणे 3 प्रकारे जी प्रतवारी होते बीची, रॉ बीची, ती सगळ्यात मोठा साईज आहे हा आपल्याला इथे प्रतवारी झालेली दिसू शकते. त्यानंतर ही मध्यम आकाराची बी ह्याची प्रतवारी आपल्याला इथे झालेली दिसू शकते आणि हा सगळ्यात शेवटचा साईज अगदी लहान बी आहे तिची सुद्धा प्रतवारी इथे झालेली आपल्याला दिसू शकते. दुसरा याचा फायदा असा आहे या मशीनचा, साधारण मार्केट प्राईज याची या अशा प्रकारच्या मशीनची साधारण 70 ते 80 हजाराच्या आसपास आहे. परंतु हे आपल्याला मशीन साधारण 15 ते 20 हजाराच्या दरम्यान आपल्याला हे मिळू शकतं. त्यामुळे आपल्याला या कॉस्ट वाईजसुद्धा आपण याचा विचार करू शकतो. आणि त्याचा फायदा असा होतो की आपल्याला पुढे जेव्हा काजू प्रोसेस करतो आपण, फोडून येतो काजू, त्या फोडून येताना आपल्याला काजूचे तुकडा आणि पाकळीचं जे प्रमाण आहे हे प्रमाण ही प्रतवारी झाल्यामुळे कमी येतं आणि हा आपल्याला एक चांगला त्याचा उपयोग होतो. आम्ही दुसरा असा एक उपयोग केला की हे जे डिशेलिंग होतं, हे डिशेलिंग करण्याकरता आम्ही याचा उपयोग जर वापर करून बघितला तर त्याच्यातून आपल्याला असं दिसलं की फटाफट बिया ज्या आहेत त्या गळून पडतात आणि आपल्याला जे डिशेलिंगचं काम आहे ते जास्तीत जास्त लवकर आपलं काम होतं. हा आणखीन एक फायदा या मशीनचा आपल्याला इथे आढळून येतो. आणि सालं आणि बिया ह्या पूर्ण वेगवेगळ्या झाल्यामुळे आपलं ते लेबर कॉस्ट आहे याचा पण आपल्याला याच्यासाठी पण आपल्याला त्याचा जास्त उपयोग होतो.